C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नमस्कार. आज C C N न्यूजच्या रूम रूम न्यूज रूममध्ये सामाजिक कार्यकर्ते विलास सेठ चव्हाण यांची खास मुलाखत आपण घेणार आहोत आणि ते आज आपल्या न्यूज रूममध्ये आले आहेत. नमस्कार विलास सेठ.
नमस्कार.
तुम्हाला न्यूज रूममध्ये बोलवण्याचं कारणच हे की आपण माजी आमदारांचे खंदे समर्थक होतात. त्यानंतर असं काय झालं की तुम्ही भाजपमध्ये डायरेक्ट प्रवेश घेतला ना आमदार shwetatai mahale यांच्यासोबत गेला, काय विषय होता?
कारण आज Chikhli चा जो आमदार shwetatai mahale यांनी विकास पर्व जो चालू आहे सर्व जनतेला दिसू राहिला. ग्रामीण भागामध्ये असं कोणतं गाव नाही जिथे पाच कोटीच्या खाली निधी असेल. आता त्यामध्ये कोलारा एक गाव आहे, तिथे सतरा अठरा कोटी रुपये आले, भूमिपूजन झाले सतरा अठरा कोटीचे. त्यानंतर सावरगावमध्ये बारा तेरा कोटीचे भूमिपूजन केले ताईंनी. आणि सर्व जनतेला दिसू राहिलं ना, हा Chikhli मतदारसंघ विकासाच्या बारामतीकडे वाटचाल या मतदारसंघाची.
नाही नाही मग असं म्हणायचं आहे का तुम्हाला की बा माजी आमदारांनी निधीच आणला नाही म्हणून मी इकडं आलो, त्यांनी आणला नाही म्हणून?
हो, तुम्ही तुम्ही आता एक संपादक आहे एका न्यूज चॅनलचे, सर्व गोष्टी तुम्ही पत्रकार आहे punynagari चे, तुम्हाला तुमच्या तुम्हाला बी कळत असेल ना की माजी आमदार विद्यमान आमदार मध्ये किती निधीचा फरक आहे.
हो, अगदी बरोबर. आणि दुसरा एक विषय असा आहे की भाजपमध्ये हा जो काँग्रेसमधून तुम्ही जे रोज पक्षप्रवेश चालू आहे, टप्पा क्रमांक एक आपणच टाकता सोशल मीडियावर की टप्पा क्रमांक एक, टप्पा क्रमांक बारा, तेरा, चौदा, जो लोंढा येतोय काँग्रेसमधून, mahavikas aghadi मधून, त्याचं कारण काय नेमकं?
हम्म.
असं गावात चर्चा आहे की बा तुमच्या तिकडं कामं मिळू राहिले, ठेकेदारी मिळू राहिली म्हणून सर्व येत आहेत. तर काय तुम्हाला काय नेमके तुम्हाला काय म्हणायचं?
हे चुकीचं आहे सर्व. आज आठ ते नऊ हजार या दोन महिन्यामध्ये आठ ते नऊ हजार कार्यकर्ते काँग्रेस कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला. हा विकासाच्या पर्वावर झाला, त्याचा विकास दिसू राहिला. जे ठेकेदारी म्हणता तुम्ही, त्यातले का दहा ते वीस ठेकेदार करत असतील मुलं फक्त.
हे चुकीची माहिती देऊ राहील तुम्हाला जे कोणी देऊ राहील. हा विकास पर्व सर्वांना दिसू राहिला मत.
नाही, आम्ही म्हणत नाही, गावात ही चर्चा आहे.
हं. चर्चा तर आता हे विद्या माजी आमदाराचे कार्यकर्ते म्हणा का माजी आमदार करत असतील ना. आणि याच्यानंतर प्रवेश, असे प्रवेश आता लोक आठ नऊ हजार झाले, याच्यानंतर पंधरा ते वीस हजार काँग्रेसचे कार्यकर्ते भाजपमध्ये प्रवेश घेणार आहे आठ ते नऊ महिने.
म्हणजे अजून टप्पे खूप बाकी आहे असं म्हणायचं आहे तुम्हाला.
बा बाकी म्हणजे कंप्लीट टप्पे एक्कावन्न करणारे आहे. किती टप्पे करणार? एक्कावन्न.
चला, शुभेच्छा तुमच्या टप्प्यांना.
हां.
दुसरा पुढचा प्रश्न माझा असा आहे की तुम्ही माझ्या आमदारांसोबत होता त्यावेळेस तुम्हाला काय मिळालं आणि आता काय मिळतंय? काय अशी ती बी चर्चा आहे की बुवा काय मिळतं तुम्हाला आता, तिथं काय मिळालं नाही म्हणून तुम्ही इकडे आलात.
माननीय माजी आमदार महोदय राहुल भाऊ यांना स्वतः माहिती आहे की राहुल भाऊ सोबत मी म्हणजे जनतेतून ते नगराध्यक्षासाठी उभे होते तेव्हापासून त्यांच्या खांद्याला खांदा लावून आहे मी. आमचा चव्हाण परिवार त्यांच्या सोबत होता पहिल्यापासून, त्यापासून त्यांना माहिती यांनी काय घेतलं. मी तर आज लोक त्यांना एक एबी फॉर्म मागितला नाही, एक ढाप्याचं काम मागितलं नाही, एक पद मागितलेलं नाही. आणि इकडं बी मी आज आज तुम्हाला शब्द देतो की मी इकडं बी shwetatai mahale यांना कधी काम मागणार नाही, पद मागणार नाही, ना कोणता उमेदवारी मागणार नाही.
म्हणजे तिकडे कार्यकर्त्यांची फरफट होती असं म्हणणं आहे का तुमचं?
हो, शंभर टक्के. नाही, हा विकास पर्व आहे, तुम्ही लक्षात घ्या. त्याचा विकास जो चालू आहे, आज Chikhli शहरासाठी दोन अडीचशे कोटी आणले, ग्रामीण भाग कोणतंच नाही पाच कोटीच्या खाली. आज विकास दिसू राहिला ना जनतेला. आज आज नाल्या या रोड या कोणत्या चिखलीतल्या बाकी ठेवल्या ताईनं. येणारा काळ हा बारामतीकडे वाटचाल करू राहिला आपला मतदारसंघ, आणि जे विद्यमान आमदार श्वेताताईच करू शकते, बाकी कोणी करू शकत नाही. माजी आमदार दहा वर्ष आमदार होते, पाच वर्ष नगराध्यक्ष होते, त्यांनी किती निधी आणला हे सर्व जनतेला माहिती.
उदयनगरमध्ये जी घटना घडली, त्यांच्याकडे संविधान पद नसताना हे तुमचं म्हणणं आहे, सोशल मीडियावर चालू राहिलं, ते वाद चालू राहिला किंवा त्यांनी भूमिपूजन केलं, याच्याकडे कसं बघता आपण?
आता एक विषय उदयनगरचा जो विषय भूमिपूजनाचा, साडेपाच कोटीचे भूमिपूजन माजी आमदार मान्य राहुल मुखर्जी केले माझ्या अंदाजाने त्यांनी तिथे. पण आम ते आमदार असताना कोण्या ग्रामीण भागाला दहा लाख रुपयांनी आणू शकले. आज माजी आमदार असताना ते साडेपाच कोटी कुठून आणतात? आज राज्य सरकार हे भाजपचं आहे, केंद्र सरकार भाजपचं आहे, आणि यांना निधी कुठून येईल? का हे विदेशातून निधी आणून राहिले का मग उदयनगरसाठीच? आमदार असताना एवढा निधी नाही आणला यांनी. आज साडेपाच कोटीचे भूमिपूजन करू राहिले, कुठून करतील?
आणखी काय सांगाल तुम्ही?
काहीच नाही बुवा. आता यानंतर फक्त गाव मतदारसंघाची माजी आमदारांनी शांतता ठेवावी, असे कोणतेही कोणाचे काम आणलेले त्याचे भूमिपूजन करू नये. कारण मी तर भाजपतर्फे म्हणजे स्वतः ताईतर्फे ग्वाही देतो आज की ह्या मतदारसंघात शांततेचं वातावरण राहील भाजपतर्फे, त्यांनी बी शांतता ठेवा, असे दुसऱ्याचे भूमिपूजन करू नये.
येणाऱ्या काळात पहिले लोकसभा लागेल, नंतर विधानसभा, नंतर नगरपालिका. तर आपण विधानसभेकडे कसं बघता?
shwetatai mahale आज माझ्या हिशोबाने shwetatai mahale आजच्या आजच्या घडीला मला तरी वाटतं Chikhli त पंधरा हजाराचा लीड राहील शहरामध्ये, आणि ग्रामीण भागात राहील वीस हजाराचा लीड. आज श्वेताताई पस्तीस हजाराच्या पुढे राहील असं माझा अंदाज आहे. विकास पर्व या सर्व विकासाच्या मुद्द्यावर ताई वोटिंग मागतात, त्यांनी बी कशाच्या विकासाच्या मुद्द्यावर मागा. दहा वर्ष त्यांनी काय केलं त्याच्यावर वोटिंग मागावं, अशी कोणाची भूमिपूजन नाही करू त्यांनी.
सोशल मीडियावर जो वार चालतो तर दोन्ही दोघांना काय काय सांगताल तुम्ही?
की दोघांनी शांतता धरा. व मी तर भाजपतर्फे ग्वाही देतो, आज श्वेताताईतर्फे ग्वाही देतो की श्वेताताई कोण असं कोणताच उचित प्रकार घडणार नाही आणि हे त्यांनी माजी आमदारांनी बी घडू देऊ नये, आपल्या कार्यकर्त्यांना सांगावं.
आत्ताच नुकतंच स्वामी विवेकानंदाच्या स्मारकावर खूप फेऱ्या झाल्या त्यांच्या आरोप प्रत्यारोपाच्या, त्यावर काय सांगताल की ठेकेदाराने आपल्या ठेकेदाराने तुमच्या ठेकेदाराने चॅलेंज केलेलं आहे त्यांना किंवा तुम्ही एक हजार रुपये स्क्वेअर फूटनं करून दाखवा. त्यांचं म्हणणं आहे चार लाखात हे काम बनू शकतं, चाळीस लाख रुपयाचं बिल काढ, एस्टिमेट चाळीस लाखाचं आहे.
हे पहा, आता मी तर काही ठेकेदार नाही, मला तर तेवढं त्यात काही कळत नाही, पण ते चाळीस लाखाचं काम आहे जे ते ठेकेदारांनी त्यांना उत्तर दिलं, माझ्या अंदाजानं यांनी उत्तर दिलं शिव साहेबांनी की हे बत्तीस लाख रुपयाचंच काम आहे आणि बत्तीस लाख रुपये G S T G S T काढून सर्व, आणि बत्तीस लाख रुपये लागले असेल ना त्या कामाला.
जे जी एस टी.
त्या कामाची क्वालिटी बघा ना तुम्ही, आज क्वालिटी बघा ना कामाची.
सगळ्यात माझा शेवटचा एक महत्त्वाचा प्रश्न की Chikhli विधानसभा मतदारसंघातील जनतेला आपण काय सांगणार शेवट?
की यानंतर जनतेना जनतेला तसं काही सांगायचं काम नाही. जनता तशी जनता जनार्दन हुशार आहे, जनता जनतेला हा सर्व विकास पर्व दिसू राहिला ताईचा. आज जनताच ही ताईच्या पाठीमागे आहे, नव्वद टक्के जनता ताईच्या पाठीमागे आहे. माझं
मतदारसंघात माजी आमदारांनी संविधान जागर यात्रा काढलेली आहे, त्याबद्दल कसं पाहता तुम्ही जागर यात्रा?
माजी आमदारांना आता फक्त सवन जी यात्रा काढली तिच्या भरोश्यावर आमदार साहेब आता election लढतील पुढचं विधानसभा येणारी दोन हजार चोवीसची आठ महिने राहिली, त्यांना काही ना काही तर दाखवावं लागेल मतदारसंघाला.
आज आपल्या न्यूज रूममध्ये सामाजिक कार्यकर्ते विलास सेठ चव्हाण हे आले होते. त्यांनी आपली परखड भूमिका CCN न्यूजच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या CCN news रूमला आले, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. नमस्कार.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.